ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. केलेल्या कामाचे साडेबाराशे रुपये न दिल्याप्रकरणी राग आल्याने सद्दाम हुसेन अन्सारी याने परवेज अन्सारी याला चाकूच्या साहाय्याने छातीवर भोसकून त्याची हत्या केली. या प्रकरणी सद्दाम हुसेन लालबाबू अन्सारी याच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चौदा जून रोजी परवेज अन्सारी याच्या मोबाईलवर सद्दाम हुसेन अन्सारी याने फोन करून माझ्या पैशांचा हिशोब घेण्यासाठी झुडिओ मॉलच्या सेक्टर चौदा कळंबोली येथे येण्यास सांगितले. त्यामुळे मोहम्मद अन्सारी आणि परवेज अन्सारी हे त्यांची स्कूटी घेऊन झुडिओ मॉल येथे पोहोचले. यावेळी सद्दाम हुसेन याने माझे साडेबाराशे रुपये मला आत्ता दे असे परवेज अन्सारी याला सांगितले. त्यावेळी त्याने वीस तारखेपर्यंत पैसे देतो असे बोलत असताना सद्दाम याने मी आत्ताच पैसे घेऊन जाईन असे बोलून शिवीगाळ केली व हाताबुक्क्याने मारहाण केली. यावेळी जुनेद अन्सारी, अस्लम अन्सारी हे परवेज व सद्दाम यांच्यातील भांडण सोडवण्यासाठी गेले असता सद्दामने त्याच्या खिशातील चाकू काढून परवेज याच्या छातीवर व हातावर वार केला. तसेच जुनेद याच्यावर देखील वार करून तो पळून गेला. परवेज अन्सारी याला एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे नेण्यात आले. सद्दाम पळून जात असताना त्याचा पाठलाग केला, मात्र तो सापडून आला नाही. त्यानंतर पंधरा जून रोजी एम जी एम हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी परवेज अन्सारी याला तपासून मृत घोषित केले, तर जुनेद अन्सारी याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कळंबोली पोलीस अधिक तपास करत आहेत.